अंडा अंडा म्हटल्यापैकी तर किती जणांच्या तोंडाला पाणी झालं असेल. अंडा आपल्यापैकी सर्वांनाच आवडते. अनेक जण खातात तर अनेक जण खात नाही, पण जे खातात ना ते सकाळचा नाश्ता असो किंवा दोन्ही वेळचं जेवण ते आवडीने खातात आणि खाल्लंच पाहिजे, कारण ते इतके पोषक घटक आहेत आपल्या शरीरासाठी, खूप त्याचा फायदा आहे. चला तर मग त्याच अंड्यांपासून आज भजी बनवूया. भजी तर आता सध्या खूप प्रकारची बनतच असेल, तुमच्या घरात असो या आमच्या घरात असो. चला तर मग आज ना अंड्याची भजी बनवूया. त्यासाठी मी ते तीन ते चार अंडी मी ते उकडवून घेतलेली होती. तुम्ही तुमच्या माणसांच्या किंवा तुमच्या हिशोबाने तुम्ही इथे अंडे घेऊ शकतात. इथं अंडे मी दोन प्रकारचे इथं भजी मी तुम्हाला करून दाखवणार आहे. त्यासाठी मी सर्वात आधी या अंड्यांचे दोन काप करून घेतले. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही याचे चार काप पण करू शकतात. आधी तर थोडं थोडं मी इथे मीठ टाकून घेतलेलं आहे आणि थोडंसं मी इथे आमचूर पावडरही टाकून घेतलेली होती, म्हणजे आपली भजी अजून टेस्टी आणि खमंग अशी बनेल. तुम्हाला जर वाटलं ना तर तुम्ही इथे लाल तिखट पण थोडंसं वरून टाकू शकतात. अंडे साईडला ठेवूया. चला तर मग एक मी इथे बाऊल घेतलेला आहे, नंतर मी ते एक वाटीभर म्हणजे एक वाटीला पण कमी एवढं बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ ओतून घ्यायचं आहे, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. बेसन पीठ मी माझ्या अंदाजाने घेतलेलं आहे, तुम्ही किती अंडे घेणार तुम्ही त्या हिशोबाने बेसन पीठ घेऊ शकतात. नंतर इथे मी लसूण थोडासा किसून घेतलेला होता, थोडीशी चिमूटभर हळद टाकायची, थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे आणि हे चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. फक्त आधी थोडंसं ओवा टाकून घेऊया, कारण ओव्यामुळे त्याला खूप छान टेस्ट येते. तुम्ही बडीशोप पण टाकू शकतात. आणि हे पाणी टाकून आपण आपण नेहमी भजींसाठी जसं बॅटर बनवतो तसं बॅटर तुम्ही तयार करून घेऊ शकतात. जर अजून या अंड्याची अजून क्रिस्पी आणि छान अशी भजी जर बनवायची असेल ना तर तुम्ही वरून त्याला अख्ख्या अंड्याला बटाट्याची कोटिंग पण देऊ शकता आणि बेसन पीठमध्ये तुम्ही तळून घेऊ शकतात. म्हणजे आपला अंड्याचा बटाटा वडा तयार होतो, तो पण खूप टेस्टी लागतो. ही भजी करायला जास्त वेळ लागत नाही, पटकन बनते आणि जास्त पसाराही होत नाही, म्हणून तुम्ही ही भजी कधीही बनवू शकता. पटकन पाऊस आला की बेसन पीठ अंडे घ्यायची आणि ही भजी बनवायची. हे बघा बॅटर असं छान भिजवून घेतलेलं आहे, जास्त घट्टही नाही पातळही नाही. आणि मी ते तेल गरम करायला ठेवलेलं होतं, त्याच्यापैकी एक चमचाभर मी ते तेल टाकून घेतलेलं आहे. तेलामुळे आपल्या भजी अजून अजून छान बनतील आणि टेस्टी बनतील. परत हे तेल छान मिक्स करून घ्यायचं आहे. अंडे म्हटल्यावरती काही विषयच नाही, कारण लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच हौशीने खातात अंडी. पण अंडा असं कोणीच नाही की त्याला आवडत नाही, जे खातात ते सर्व खातातच. नंतर इथे मी एक अंड्याचा तुकडा घेतलेला होता, म्हणजे आपण कापून घेतलेला, तो चमच्याने त्याला असं वरून कोटिंग करून घ्यायचं आहे बेसन पीठने आणि हलक्या हाताने तुम्ही याला तेलामध्ये सोडू शकता. अशा प्रकारे जर तुम्ही अंडे त्याच्या तेलामध्ये टाकून घेतले ना म्हणजे तुमच्या हातही भरणार नाही आणि अंड्याला छान असं कोटिंग पण येईल. हे बघा मी सर्व अंडे अशाच प्रकारे टाकून घेतलेले होते. आता इथे ना माझा थोडासा कॅमेराचा स्टँड असतो ना जो तो तुटला होता, त्याच्यामुळे मी त्या हातानेच व्हिडिओ शूट केलेला होता, म्हणून थोडासा इथे व्हिडिओ हलत आहे. दोघी बाजूने त्याला छान असं क्रिस्पी भाजून घ्यायचं आहे. मीडियम टू लो गॅसवरतीच तुम्ही इथे अंडे छान तळून घ्या, नाहीतर ते वरून त्याचा कलर चेंज होईल आणि मधून त्याचे पूर्ण ते बेसन पीठ कच्चंच लागेल. तळून झाल्यावरती बघा छान असे अंडे प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. आता तुम्हाला मी दुसरी पद्धत दाखवते.
त्यासाठी काय करायचं आहे, जे आपण अंड्यांचे चार भाग केले होते त्याचे अजून छोटे छोटे तुकडे करायचे आहेत आणि ते पूर्ण बेसन पीठमध्ये ओतून घ्यायचं आहे. त्याला चमच्याने छान मिक्स करायचं आहे आणि चमच्याने परत आपण जसं अंड्याची पहिली भजी बनवली होती ना तसंच एखादा तुकडा घ्यायचा आहे आणि तो तेलामध्ये हलक्या हाताने सोडायचा. केल्याने जास्त हातही खराब होत नाही आणि छान प्रकारे भजी तयार होतात. हे बघा, मी सर्व भजी अशा टाकून घेतलेल्या आहेत. आणि जे छोटे मोठे बेसनचे तुकडे पडलेले आहेत तेलामध्ये त्यांचं काय करणार करायचं, ते मिक्सरला वाटून घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट टाकायचं आणि त्याची छान पावडर तयार करून घ्यायची आणि भजींबरोबर ती जी तिखट चटणी भेटते ना ती चटणी इथे तयार होते. हे बघा, छान आपल्या नॉर्मल भजींसारख्या भजी तयार झालेल्या आहे. कोणाला वाटणार नाही मध्ये अंडे आहेत असं. मस्त मिरची घ्यायची आहे, सॉस घ्यायचा आहे आणि बाजूला चहाचा कप ठेवायचा आहे. खूप मस्त एन्जॉय होत करायचा आहे हा पाऊस. चला तर मग तुम्हीही करून बघा. नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडला असेल तर खूप सारा सपोर्ट करा. कसा वाटला हा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. खा आणि एन्जॉय करा. Bye bye.